नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 6 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 4452 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4270 रुपये, सर्वसाधारण दर 4210 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 151 क्विंटल, किमान दर 4260 रुपये, कमाल दर 4345 रुपये, सर्वसाधारण दर 4295 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे 9387 क्विंटल, किमान दर 4040 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये, कमाल दर 4461 रुपये जाते पिवळं सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 2400 रुपये क्विंटल, किमान दर 4030 रुपये, कमाल दर 4305 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये जाते पिवळं सोयाबीन.